नमस्कार मित्रांनो, Learning with Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मराठी भाषा दिन या विषयावर अप्रतिम अशी मराठी कविता. मराठी भाषा दिन. बापगाथा माय ज्ञानेश्वरी, मराठी माझी लय भारी. बापगाथा माय ज्ञानेश्वरी, मराठी माझी लय भारी. गंध कपाळी तुळसदारी, विठुनामाची अखंडवारी. गंध कपाळी तुळसदारी, विठुनामाची अखंडवारी. शब्द पंढरीचे आम्ही वारकरी, शब्द पंढरीचे आम्ही वारकरी. सह्याद्रीची सदा सावली, गडकिल्ले हे गौरवशाली. सह्याद्रीची सदा सावली, गडकिल्ले हे गौरवशाली. लढा शिवबांचा देतो उभारी, लढा शिवबांचा देतो उभारी. फुले शाहू आंबेडकर विचारांची धार तलवार. फुले शाहू आंबेडकर विचारांची धार तलवार. न्याय समतेचे कैवारी, न्याय समतेचे कैवारी. संस्कृत हिंदी बहीण मोठी, मराठी तयाची भरेल ओटी. संस्कृत हिंदी बहीण मोठी, मराठी तयाची भरेल ओटी. संस्काराची गोड शिदोरी, संस्काराची गोड शिदोरी. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.